नमस्कार.
अ, माझं नाव शिवाई सिसोदे, इथिकल एज्युकेशन सिस्टममध्ये तुमचं स्वागत आहे.
हां.
अ, आपण आता आलो आहे जालना जिल्ह्यामध्ये.
हां.
अ, कुठला तालुका आहे सर?
अं, जालना जे हां.
जालना जिल्ह्यामध्ये जालना तालुक्यामध्ये आलोय. सरांच्या शेतावर आलोय. शेतात करता करता सरांना आपण आकाश सोना दिली होती आणि आकाश सोनाचा रिझल्ट सरांना आपलातून लेवल आलाय.
हां.
सरांना मुळव्याध होती, वेटचा प्रॉब्लेम होता आणि आपण सरांच्याच मुखातून त्यांचा प्रो- जे रिझल्ट आलाय तो आपण बघू शकतो. सर अ, बोलू शकतो तिकडे बघून, फक्त जोरात बोलून.
अं, माझं नाव अं, संजय आसाराम बोरुडे, मुक्काम पोस्ट वखारी. आणि मला हा मुळव्याधचा त्रास अं, खूप दिवसाचा होता. अं, त्रास असल्यामुळं अं, खूप अं, दवाखाने हे ते केले मी, पण काही रिझल्ट आला नाही. आणि त्यानंतर मला परवीन सर भेटले की त्यांनी म- मला सांगितलं की अं, ही बाटली तुम्ही घेऊन बघा. तर मी ही बाटली घेतली आणि एक महिना अं, पंधरा दिवसाच्या नंतरच मला ते लगेच फ- फरक जाणवला. मला खूप य- खूप त्रास, एवढा त्रास होता की अं, वंजूळ वंजूळ रक्त पडायचं आणि अं, अं, खूप दिवस दिवस असे त्रास अं, भोगला मी तो.
ओके,
आणि एक बाटली घेतल्यानंतर मी एका महिन्यातच अं, एकदम क्लिअर असं हे झालेले.
म्हणजे रक्त पडायचं तुम्हाला?
हा, रक्त पडायचं मला वंजूळ वंजूळ.
ओके, म्हणजे सरांना जर बघितलं तर बरंच रक्त पण पडायचं टॉयलेटला वगैरे गेल्यानंतर.
हा. हा.
आणि ते
आणि एक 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 घंटा मी बाथरूमला बसायचो तर बाथरूम होत नव्हतं.
बर,
आणि आता मला हे बा काही सोनामुळे अं, मला असं की दोन मिनिटात गेलो की मला असं वाटत नाही मला मुळव्याध आहे म्हणून, असं वाटत नाही.
ओके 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 म्हणजे फ्रेश वगैरे होतं. ओके, म्हणजे तुम्ही रोज सकाळ संध्याकाळी बॉटलमध्ये टाकून पाण्याच्या ऐवजी हेच घेताय.
हा, फ्रेश. हा, पाण्याच्या ऐवजी हे संध्याकाळपर्यंत हे हे- हेच पाणी समजा पितो मी.
Okay okay
दुसरं प्यायला चालतं पण अं, हे असं घंटा एक घंटा झाला की प्यायचं थोडं थोडं.
okay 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 म्हणजे तुम्ही कंटिन्यू घेताय आणि तुम्हाला आता रिझल्ट आहे, म्हणजे आता काही त्रास वगैरे?
हा, रिझल्ट आहे. काहीच नाही बिलकुल. मला असं वाटत बी नाही मला मुळव्याध आहे म्हणून. हो.
ओके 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 आणि किती दिवसापासून मुळव्याध होता सर तुम्हाला?
मला खूप अं, म्हणजे मी सातवीला होतो तो शा शाळेमध्ये होतो तो तेव्हापासून होता समजा त्रास.
ओके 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 आणि आता तुम्हाला काय वाटतंय प्रोडक्ट जे आहे?
प्रोडक्ट आहे अं, हे इकडं तिकडं अफवाकडे जाण्यापेक्षा तुम्ही घ्यायला पाहिजे समजा.
ओके ओके म्हणजे जे आपले प्रेक्षक जे बघतायत, जे आता हे तुमचा व्हिडिओ बघणार आहेत, तर त्यांनी हे तुमचे आपलं प्रोडक्ट घ्यायला पाहिजेत का नाही घ्यायला पाहिजे?
हा, आकाश सोना. हा. हा, घ्या घ्यायला पाहिजे साहेब. हे
कारण की बघा, हे कुठल्या प्रकारचं केमिकल नाहीये, हे फळांचा आर्क आहे, बारा फळांचा आर्क आहे आणि आकाई सोना अं, याचं नाव आहे.
केमिकल नाही ते.
जबरदस्त रिझल्ट सरांना लागलाय.
हा.
तर अं, मला असं वाटतं तुमच्या वतीने सर जे प्रेक्षक बघताय त्यांनी प्रोडक्ट घ्यायला पाहिजेत का नाही घ्यायला पाहिजे?
हा, घ्यायला पाहिजे सर हे. हो.
ओके ओके ठीक आहे सर, चालेल. Thank you sir.
हा, नमस्कार.
Okay.